कन्नडहून ब्राह्मणी गराड गावाकडे जाणारा 55 वर्षीय शेतकरी कन्नड ब्राह्मणी गराडा रोडवरील पुलावरून वाहत असलेल्या पाण्यात वाहून गेल्याची घटना शनिवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली असून घटनेची माहिती मिळताच महसूल, नगर परिषद, पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून प्रशासनाकडून शोधकार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. तालुक्यातील ब्राह्मणी गराडा येथील मदन जब्बू राठोड वय 55 वर्षे व इतर 2 जण कन्नडहून ब्राह्मणी गराडा गावाकडे पायी जात असताना कन्नड ब्राह्मणी गराडा रोडवरील संदीप तागवाले यांच्या शेताजवळील पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. मदन जब्बू राठोड पूल ओलांडत असताना अचानक पाण्यात वाहून गेले. ही घटना 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तलाठी सुनील राठोड, नगर परिषदेचे बाजीराव थोरात, शिवा निकम, बंटी कामितकर, संदीप निकम यांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने वाहून गेलेल्या मदन जब्बू राठोड याचा शोध घेणे सुरू केले आहे. रात्र झाल्याने परिसरात अंधारमय परिस्थिती निर्माण झाली असून वाहनांच्या लाईटच्या प्रकाशाद्वारे शोध मोहीम सुरू आहे. हे वृत्त दाखवेपर्यंत पाण्यात वाहून गेलेल्या मदन जब्बू राठोड याचा शोध लागला नव्हता. दरम्यान राज्यात पुढील 2 ते 3 दिवस अतिवृष्टी होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला असून गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात सततचा पाऊस पडत आहे. तर नुकताच हवामान विभागाने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता असल्याचा इशारा दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी नदी, नाले व ओढ्यांच्या काठावर जाणे टाळावे, तसेच पूरग्रस्त भागात अनावश्यक वावरू नये. स्थानिक प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. नागरिकांच्या सहकार्याने कोणतीही दुर्घटना टाळता येऊ शकते, म्हणून प्रत्येकाने सतर्क राहून सुरक्षिततेचे नियम पाळावेत, असे आवाहन तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी तालुक्यातील नागरिकांना केले आहे. दरम्यान आमदार संजना जाधव यांनी सोशल मीडियाद्वारे मतदारसंघातील नागरिकांना तसेच शेतकऱ्यांनी अनावश्यक प्रवास टाळावा, मोडकळीस आलेल्या घरात तसेच धोकादायक भिंतीजवळ अथवा नदी नाल्याच्या काठावर थांबू नये, वीज कडकडत असल्यास झाडाखाली किंवा मोकळ्या जागेत उभे राहू नये, असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले.
परिसरामधील नागरिकांना सूचित करण्यात येते की कोणीही नदीकाठी जाऊ नये. हॅलो.
नमस्कार, मी विद्याचरण कडवकर, तहसीलदार कन्नड. कन्नड तालुक्यातील सर्व नागरिकांना याद्वारे विनंती करतो की येणाऱ्या 2-3 दिवस मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आहे. आज रात्रीसुद्धा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या गोष्टीकडे जागरूक राहावे. आपली काही गुरेढोरे, जनावरे असतील तर नदीपात्राकडे जाऊ देऊ नयेत.
आपणही घराच्या बाहेर शक्यतो पडू नये आणि आपण काळजी घ्यावी. आपली मुले असतील, आपल्या कुटुंबातील व्यक्ती, पाण्याकडे कुणीही जाऊ नये. नदी नाल्याला मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुलावरून जर पाणी वाहत असेल तर कुठल्याही पुलावरून आपण जाऊ नये. जरी पाणी कमी वाटत असेल तरी पुलाला खड्डे पडत आहेत आणि त्यामध्ये पाय पडून तोल जाऊन त्या ठिकाणी खाली पडत आहेत आणि म्हणून आपण सर्वांनी आपल्या जीवाची काळजी घ्यावी एवढे नम्र आवाहन करतो. येते 3 दिवस आपण सर्वांनी ही काळजी घ्यायची आहे. धन्यवाद.